मित्रांनो नमस्कार. पृथ्वीवर सगळ्यात जर अतृप्त आत्मा कोणता असेल तर ती माणूस, म्हणजे माणूस प्राणी. माणसाला किती मिळालं तरी ते कमी असतं, जेवढं मिळतं त्यापेक्षा अधिक मिळावं यासाठी तो सतत प्रयत्नशील असतो. त्यातल्या त्यात राजकारणामध्ये सर्वात अतृप्त आत्मे जर कुठे असतील तर ते राजकारणामध्ये आहे. जे नगरसेवक होतात त्यांना आमदार व्हायचं आहे, जे आमदार आहे त्यांना मंत्री व्हायचं आहे, मंत्री आहे त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. हे अतृप्त आत्मे कधी शांत होत नाही आणि त्याचा वेळोवेळी फटका हा प्रत्येक राजकीय पक्षाला बसला आहे. 2022 मध्ये आपण सत्तेत येत नाही म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी फोडाफोडीचं राजकारण केलं. ED, CBI, income tax याची भीती दाखवून सर्वात पहिली जवळपास 37 ते 38 आमदार हे शिंदेंचं शिवसेनेचे फोडले. तेवढ्यावरही त्यांना जमलं नाही. त्यांना असं वाटलं की नाही, या राज्यामध्ये फक्त भाजपच, आपली 100% भाजप हवी. मग ती मतदारांच्या भरवशावर नाही तर ED, CBI, ITच्या भरोशावर. आणि मग त्यांनी राष्ट्रवादी फोडली. अजितदादा 36 ते 37 आमदार घेऊन बाहेर पडले. त्यानंतर सत्ता आली महायुतीची. महायुतीची सत्ता आल्यानंतर साहजिकच एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी आपापल्या गटातील जे नेते आहेत त्यांना आमिष दाखवायला सुरुवात केली, गाजरं दाखवायला सुरुवात केली आणि ही गाजराची पुंगी वाजवत वाजवत अनेक पदाधिकारी, अनेक नेते हे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची साथ सोडून या दोघांबरोबर निघून गेले. आता 2024 आलं, 25 आलं, सरकार आलं, महायुतीचा मुख्यमंत्री झाले फडणवीस. मात्र एवढं झाल्यानंतरही या तिन्ही मंत्र्यांना, म्हणजे मग ते फडणवीस असू दे, एकनाथ शिंदे असू दे, अजितदादा, त्यांचं पोटच भरत नाही. ठीक आहे, आपल्या सत्तेमध्ये आहोत, आपल्याबरोबर जे आले त्यांना सांभाळून घ्यायचं, हे सोडून उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या गटातील आणखीन आमदार, खासदार कसे फोडता येतील, यांना आणखीन कमकुवत कसं करता येईल याकडे या सर्व मंडळींचं लक्ष असतं. मी मगाशी तुम्हाला म्हटलं की अतृप्त आत्मे आहेत. दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यांची लायकी नव्हती त्या लोकांना नगरसेवक केलं, आमदार केलं, उपनेते केलं. जे रिक्षावाले होते, जे पोटले पासिंगवाले होते, जे गुंडगिरी करायचे, जे छोटे छोटे फळांचे व्यवसाय रस्त्यावर बसून करायचे, अशांना शाखा प्रमुख पदापासून ते मंत्री पदापर्यंत बाळासाहेब ठाकरे घेऊन गेले. म्हटलं मग झालं काय, तर या सर्वांनी गद्दारी केली. गद्दारी एवढ्यासाठी नाही केली की त्यांना ठाकरे गटात काही मिळालं नाही, तर त्यांची महत्वाकांक्षा मोठी होती. जे आमदार होते त्यांना मंत्री व्हायचं होतं, जे फक्त आमदार राहणार होते त्यांना असं वाटलं की नाही, आपण सत्तेच्या बाहेर राहिलो तर आपलं पोट कसं भरणार, मग त्या फायली मंत्रालयातून वेगवेगळ्या कशा होणार. म्हणून मग त्यांनी काय केलं की ते पुन्हा एकनाथ शिंदे बरोबर गेले, अजितदादांबरोबर गेले. हे असं फोडाफोडीचं राजकारण गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे आणि बिहार आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांनाही महाराष्ट्राने मागे सोडलंय. आता पुन्हा एकदा चर्चा नव्याने सुरू झाली आहे, ती म्हणजे एकीकडे उदय सामंत जे मंत्री आहेत, उद्योग मंत्री, ते असं म्हणतायत की ठाकरे गटाचे 10 आमदार आणि 3 ते 4 खासदार हे आमच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनी असा आरोप केला आहे की उदय सामंत यांचा उदय उपमुख्यमंत्री म्हणून होऊ शकतो महाराष्ट्राच्या राजकारणात आणि ते 20 आमदार सोबत घेऊन फडणवीसांसोबत जाऊ शकतात. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रातील जनतेला हा मोठा प्रश्न पडला आहे. राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की नेमकं काय होणार, कोणाचं जहाज फुटणार. कारण असं म्हणतात की जेव्हा जहाज फुटायला लागतं तेव्हा सगळ्यात पहिली जहाजावर असलेले उंदीर उड्या मारायला सुरुवात करतात. आता कोणतं जहाज फुटणार आणि कोणकोणते आमदार आणि खासदार रूपी उंदीर हे तिथून बाहेर पडणार याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला आहे. विचार केला उद्धव ठाकरेंचा की त्यांचे 10 आमदार फुटणार का, तर हे जर 10 आमदार बाहेर पडले तर त्यांना पुन्हा निवडणुकीला सामोरं जावं लागणार. पण मला असं वाटत नाही की हे आमदार फुटतील. त्याला कारण असं आहे की जे 20 आमदार निवडून आले ते निष्ठावान आहेत. एखाद दुसरा सोडला तर सगळे निष्ठावान आहेत. कारण जेव्हा शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही, मातोश्रीची साथ सोडली नाही. त्यामुळे अशा वेळी ते सोडतील असं मला तरी वाटत नाही. हा, माजी आमदार आहेत, काही नेते मंडळी आहेत, काही पदाधिकारी आहेत, ते जाऊ शकतात. कारण त्यांना आपल्या विभागात कामं करून घ्यायची आहे, मंत्रालयातून त्यांना आपल्या फायली हातावेगळ्या करायच्या आहेत, पैसा थोडा खेळता राहावा असं त्यांना वाटतं. उद्धव ठाकरेंपेक्षा पुढील 4-4.5 वर्ष ही एकनाथ शिंदेची आहे असं त्यांना वाटेल आणि त्यामुळे कदाचित हे माजी आमदार, एखाद दुसरा आमदार किंवा पदाधिकारी हे कधी जाऊ शकतात. त्यातच आता महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यावर समोर आहेत. उद्या जर शिंदेनी सांगितलं की बाबा तुमचा महानगरपालिकेचा सर्व खर्च आम्ही करू, जसं आमदारकीच्या वेळी केला, खासदारकीच्या वेळी केला तसा, तर mumbai, ठाणे, पुणे येथून उद्धव ठाकरेंना धक्का बसू शकतो. पण निष्ठावान जे आहेत ते कधीच जाणार नाही. खास करून कार्यकर्ते हे उद्धव ठाकरे किंवा मातोश्री यांची साथ सोडून जातील असं वाटत नाही. आजही जे आमदार आहेत तेही सहजासहजी जातील, कारण त्यांना पुन्हा निवडून यायचं आहे. जर आपण गद्दारीवर गद्दारी करत राहिलो तर जनता आपल्याला पुन्हा आमदार करेल का याची भीती निश्चितपणे या आमदार आणि खासदारांना असेल. त्यामुळे ते सहजासहजी जाणार नाही असं आजचं चित्र आहे. पण हे राजकारण आहे, राजकारणात काही घडू शकतं. आता आपण येऊया उदय सामंत यांच्याबाबत जो दावा केलाय की ते 20 आमदार घेऊन फडणवीसांसोबत जाऊ शकतात, तर त्याला काही पार्श्वभूमी अशी आहे की गेल्या वर्षभरामध्ये फडणवीस आणि उदय सामंत यांची मैत्री एकदम घट्ट झालेली आहे. ज्यावेळी एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यांना चांगलं पद किंवा चांगली खाती मिळणार नाही अशी जेव्हा चर्चा होती तेव्हा ते कमालीचे नाराज होते. ही नाराजी दूर करण्याचं काम उदय सामंत यांनी केलं होतं. उदय सामंत फडणवीसांच्या भेटीला सागर बंगल्यावर गेले आपल्या काही आमदारांना घेऊन, त्यानंतर त्यांनी मन वळवलं. आता अशीही चर्चा आहे की फडणवीसांनी त्यावेळी शिंदेना असा निरोप पाठवला की आमच्याकडे तुमचे 20 आमदार यायला तयार आहे, आम्ही जी खाती देऊ ती खाती तुम्ही घ्या, अन्यथा ते 20 आमदार आमच्यासोबत येतील. या भीतीने एकनाथ शिंदे हे शांत बसले आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं. आता हे 20 आमदार जाऊ शकतात का उदय सामंत यांच्याबरोबर? उदय सामंत काही करू शकतात. उदय सामंत हे चांगली खेळी खेळणारे असे राजकारणी आहेत. राष्ट्रवादीच्या तिकिटावर ते आमदार झाले, राष्ट्रवादीच्या काळामध्ये ते म्हाडाचे अध्यक्ष झाले, त्यानंतर ते शिवसेनेत आले, शिवसेनेमध्ये ते आमदार झाले, त्यानंतर ते एकनाथ शिंदेबरोबर गेले, तिथे ते मंत्री झाले. त्यामुळे उद्या जर त्यांना वाटलं की आपल्याला उपमुख्यमंत्री पद मिळू शकतं किंवा आपलं उज्ज्वल भवितव्य हे भाजपसोबत आहे, तर ते 15 ते 20 आमदार गोळा करून निश्चितपणे जाऊ शकतात. आता या 20 आमदार कोण असतील तर त्याच्यामध्ये 4 ते 5 आमदार जे शिंदेच्या शिवसेनेतून निवडून आले आहेत ते प्रामुख्याने भाजपचेच आहेत. म्हणजे शिंदेकडे उमेदवार नाही तर भाजपने ते दिलेले उमेदवार आहेत. त्यामुळे उद्या भाजपने हाक मारली, फडणवीसांनी असं असं केलं तर हे आमदार ते मागे निघून जाणार. त्यामुळे हे 4-5 आमदार तसे आहेत. 7 ते 8 आमदार असे आहेत की ज्यांच्या फायली आजही ED, CBI आणि ITच्या बंद झालेल्या नाहीत, त्यांच्यावरती टांगती तलवार आहे. फोडाफोडीच्या राजकारणामध्ये माहीर असलेले देवेंद्र फडणवीस यांनी जर हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवला की बाबा आम्ही पुन्हा फाईल ओपन करू, तर हे 7 ते 8 जे आताचे आमदार आहेत शिंदेसोबत ते निश्चितपणे भाजपसोबत जाऊ शकतात. आणि काही आमदार असे आहेत की ज्यांना आजपर्यंत वाटतंय की भाजपसोबत जावं आणि ज्यांची जवळीक आहे देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर, त्यामुळे कदाचित तेही जाऊ शकतात. असे 20 ते 22 आमदार हे सहजपणे सोडून जाऊ शकतात, पण त्यांनाही पुन्हा निवडून यावं लागेल, कारण जवळजवळ 57 आमदार हे एकनाथ शिंदेचे निवडून आले. जर बाहेर पडायचं झालं तर 38 आमदारांनी बाहेर पडणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनाही निवडून यावं लागेल. ते किती रिस्क घेणार किंवा भाजपच्या तिकिटावर ते पुन्हा निवडून येणार का, त्यांनी गद्दारी केल्यानंतर भाजप त्यांना पुन्हा उमेदवारी देणार का, की त्यांचं संपूर्ण करिअर संपुष्टात येईल, हे पाहणं उत्सुकतेचं आहे. आता पालिका निवडणुका जशा जशा जवळ येतील तशा तशा फुटीचं राजकारण सुरू होईल. खास करून ठाकरे गट आहे, राष्ट्रवादी congress आहे, congress आहे, यांना कमकुवत करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जाईल. अनेक आजी माजी नगरसेवक जे आहेत किंवा जे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत ते कदाचित शिंदे, अजितदादा, भाजप या गटामध्ये जाऊ शकतात. फोडाफोडीचं राजकारण कधी होऊ शकतं, पण लोकांची उत्सुकता ही आहे की आता जे राजकारण रंगलं आहे की ठाकरेंचे 10 आमदार आणि जवळपास 3 ते 4 खासदार हे शिंदेकडे जाऊ शकतात. तर संजय राऊत यांनी जो आरोप केलाय किंवा विरोधकांनी जो आरोप केलाय की उदय सामंत उपमुख्यमंत्री पदाच्या लालसेने 20 आमदार घेऊन शिंदेना धक्का देऊन भाजपमध्ये जाणार, या सर्व गोष्टींची उत्सुकता ही महाराष्ट्रातील तमाम जनतेला आणि राजकीय वर्तुळात लागलेली आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.